संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथे एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात. रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. मुळा नदी किनारी असलेल्या शिवमंदिरातील भक्त निवासात ही घटना घडली आहे. भाऊराव विठ्ठल बाचकर, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार करकवाडी, वावरत जांभळी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर असे मैताचे नाव आहे. या घटनेने संपूर्ण पठार भागात एकच खळबळ उडाली. मिळालेली माहिती अशी की मांडवी बुद्रुक येथे मुळा नदी किनारी शिवप्रभात ट्रस्ट देवस्थान आहे. या देवस्थानाने एक भक्त निवास उभारले आहे. दररोज सकाळी शिवमंदिरात देवदर्शनाला भाविक जात असतात. रविवारी सकाळी काही भाविक गेले असता त्यांना भक्त निवासातील सभामंडपात भाऊराव बाचकर हे रक्ताच्या थारोळ्यात आढळून आले. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी परिसरात पसरताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर घटनेची माहिती मिळताच संगमनेरचे पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, उपनिरीक्षक अ, कवटे, आदिनाथ गांधले यांच्यासह police Naik Dattu Chaudhari, police constable Mahadev Hande, Chandrakant Medhe, Jalinder Nehe, Amruta Neherkar, Pramod Gadekar, Subhash Bodkhe, Santosh Phad यांनी घटनास्थळी धाव घेतली. ठसा तज्ज्ञांचे पथकही दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. मयत भाऊराव बाचकर यांच्या डोक्याखाली मोठ्या प्रमाणात रक्त दिसून आले. त्यांच्या शेजारीच एक दगड देखील पडलेला होता. तसेच काही बांगड्यांच्या काचा दिसून येत होत्या. पोलिसांनी घटनास्थळावर संशयास्पद आढळून आलेल्या सर्व व्यक वस्तू ताब्यात घेतल्या आहेत.